श्री श्री सद्गुरू गजानन माऊली माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय एकोणपन्नासवा. श्रींचा महाप्रसाद. श्रींचा महाप्रसाद, श्रींचा भंडारा, संपूर्ण गावाला दिलेले जेवण. श्री जेवण फार थोडे करीत व आलेले अन्न भक्तांना वाटून देत असत. कधी जेवले तर कधी नाही. श्री नेहमी मग्न असत, ब्रह्मानंदी. त्यांचे जेवण चित्त ब्रह्मानंदी डोलणे. जो ब्रह्मरस पितो तो का मागतो गुळवण्याला? ब्रह्म रस पिणे हे श्रींचे भोजन. पण भक्त त्यांच्याकरता भोजन आणायचे, ते आवडीने खात व भक्तांना वाटीत असे. अन्न हे ब्रह्म आहे. शरीराच्या पोषणाकरिता अन्नाची गरज आहे. देहवाढीकरता अन्न आवश्यक आहे. म्हणून तर श्रींचे प्रगटीकरण अन्नापाशी झाले. श्रींचा प्रसाद झुणका भाकर मुखामध्ये अमृत होतो. श्रींचे नाव मुखामध्ये येते. श्रींच्या मुखाद्वारे आपल्याला गुरुवाणी ऐकायला मिळते. श्रींच्या मुखाद्वारे गुरुमंत्र ऐकायला मिळतो. श्रींनी केलेले भजन आपले मन शांत करते. त्यांचे चित्त ब्रह्मानंदी असते व आपले चित्त श्रीमध्ये असते. दोघेही डोलत असतात आपापल्या आत्मचिंतनात. आपण श्रींच्या भजनात दंग असतो, आपण श्रींच्या आरतीत दंग असतो, श्रींच्या स्मरणात दंग असतो, श्री शिव स्वरूपात दंग असतात, श्री रामात दंग असतात, भक्ताच्या भक्तीत दंग असतात आणि ते सुद्धा सोहळ्यात भाग घेत असतात व ब्रह्मानंदी डोलत असतात. श्रींनी दोन घास घेताच पुंडलिक पूर्ववत झाला, त्याची अशक्तता गेली. श्रींनी मुखात अन्न टाकताच भक्तास शक्ती प्राप्त होते. ही योगक्रिया श्री जवळ आहे. गाठ आली पुंडलिकाला आणि श्रींनी आपल्या काखेत दाबले. पुंडलिकाची गाठ झिरली. भक्ताला थोडा सुद्धा त्रास होऊ दिला नाही. भक्त फक्त श्रीपर्यंतच पोचायचा आवश्यक होता. श्रींचा भंडारा भक्ताकरिता पर्वणी असते, भुकल्याकरिता जेवण असते. श्रींच्या दरबारात कोणीही अनाथ नसतो. श्री प्रत्येकाला पोटभर जेवण देते. श्रींचा भंडारा पाहावयाचा असेल तर शेगावात पहा. सर्व काम शिस्तीत व पद्धतशीरपणे चालले असते. कुठेही गडबड गोंधळ नसतो व सर्वांना प्रसाद मिळतो. असे आमचे श्री आणि श्रींचे संस्थान. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.